नमस्कार मित्रांनो, आपल्या Pooja Tamshette music या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझे रंग रूप ग राधे कसे भरले मनात. तुझे रंग रूप ग राधे कसे भरले मनात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात ग मन माझं कसं ग गुंतून. तुझ्या मनात ग मन माझं कसं ग गुंतून. निळन भातला चंद्रा सारगन हे आसमान. निळन भातला चंद्रा सारगन हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबरा. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजून. तुझ्या प्रेमासाठी ग राधे आलो गोकुळ सोडून. तुझ्या प्रेमासाठी ग राधे आलो गोकुळ सोडून. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. धन्यवाद.